जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, शेतकरी किंवा व्यावसायिक हा नेहमी ना प्रयोगशील असावा. याचं रिझन असं आहे मित्रांनो, जो आपण पारंपरिक पद्धतीने कुठलाही व्यवसाय करत असू, शेळीपालन करत असू किंवा मेंढीपालन करत असू किंवा आपण शेती करत असू, ते परवडतं किंवा ज्या वेळेस परवडतं की आपण त्यामध्ये नवीन नवीन बदल करू. जसं आता मी ज्या फार्मवर आलेलो आहे मित्रांनो, हा फार्म एक उत्तम उदाहरण आहे प्रयोगशील शेतकऱ्याचं. जसं की आता पहिले सुरुवात केली गावरान शेळी, नंतर हळूहळू प्रगती त्याच्यामध्ये बदल करत गेले, त्यानंतर आली आफ्रिकन बोर. आफ्रिकन बोर शेळीच्या जोडीला गावरानी बंदिस्त मेंढीपालन केलं. आता बंदिस्त मेंढीपालनाचे फार्म महाराष्ट्रामध्ये बरेच कमी आहेत, म्हणजे सध्या एवढे बघायला मिळत नाही, कारण मेंढी ही फिरस्ती जात आहे किंवा शेळी ही फिरस्ती जात आहे, तिला बंदिस्त करून तिला सेट करणं आणि तिच्याकडनं प्रॉफिट म्हणजे उत्पन्न घेणं हे थोडं मुश्किल आहे. आणि याला म्हणजे त्यांनी सफल करून दाखवलेलं आहे. या फार्मची जी सफलता होती किंवा सुरुवातीपासून आतापर्यंत जसं त्यांनी फार्म अनुभवलेला आहे किंवा शेळीपालनाचा त्यांचा अनुभव आहे किंवा मेंढीपालनातला त्यांचा अनुभव आहे, सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर सगळ्यात अगोदर तुमचं नाव, हा आपला फार्म कुठे आहे आणि जर कोणाला यायचं असेल तुमचा फार्म बघण्यासाठी तर कसं यावं लागेल बरं?
नमस्कार. सर्वप्रथम तर तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही इतक्या लांबून माझ्या फार्मवर आले. आपलं फार्मचं लोकेशन गावपाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. यायला सोपं म्हणजे जळगाव संभाजीनगर हायवे का हायवेपासून एक 2-3 किलोमीटरमध्ये आहे पाल गावामध्ये.
बर
तर आपण ही सुरुवात जवळपास 2016 पासून केली शेळी पालनाची.
बरं बरं.
त्यावेळेस आपण गावरानपासून सुरुवात केली. मग त्याच्यानंतर जसं सोशल मीडियावर पाहत अनुभव येत गेले, तर बोरबद्दल कळालं. बोरबद्दल कळाल्यानंतर आपण एक मेल खरेदी केला होता. मग त्यांना मेलपासून काही गावरान शाळेला क्रॉस करून रिझल्ट वाटला आपल्याला. मग त्याच्यानंतर आपण बोर शाळा खरेदी केल्या.
तर तुम्हाला काय फरक जाणवला भाऊ गावरानी शेळी आणि आफ्रिकन बोर मध्ये?
आता गावरानमध्ये आणि आफ्रिकन बोरमध्ये आता हे समोरची पिल्लं दिसत आहे तुम्हाला, हे दीड दीड दोन महिन्याची पिल्लं आहे.
हा.
आता गावरानमध्ये 1.5 महिन्यामध्ये एवढे मोठे पिल्लं नाही होत, तर वजन वाढमध्ये आपल्याला फरक मिळाला, त्याच्यामुळे आपण बोरबद्द शेळ्या खरेदी केल्या.
बरोबर बरोबर. Okay okay. आणि सोबत भाऊ इकडे मेंढ्या पण काय दिसताय, या कोणत्या जातीच्या मेंढ्या आपल्या?
याच्यामध्ये काही नारी सुवर्ण आहे, काही गावरान आहे आणि एक दोन त्या बंटूर म्हणजे ते कर्नाटकची जाते ते काही.
बरं. अच्छा, या वाल्या.
हा, आणि एक डॉर्परचं मेल आहे, म्हणजे डॉर्परचं सेकंड थर्ड जनरेशनचं मेल आहे.
बरं बरं. ओके.
अशा सगळ्या मेंढ्या या. हा हा.
तर मेंढीपालन करण्यामागचा उद्देश काय?
पालन आपण याच्यामुळं ट्राय करून बघितलं की एका कंपार्टमेंटमध्ये आपण किती पण मेंढ्या ठेवू शकतो. म्हणजे ज्या कंपार्टमेंटमध्ये समजा 10-20 मेंढ्या राहील तेवढ्या आपण ठेवू शकतो. कारण की ग्रुपमध्ये यांना राहायची सवय, हे जास्त भांडणं करत नाही.
बरोबर
आणि शेळ्याचं कसं एका कंपार्टमेंटमध्ये आपण 2-3 शेळ्या ठेवू शकतो, कारण की ते एकमेकीला मारतात.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे आपण असा विचार केला की मेंढ्यात जास्त ठेवू, कारण की कमी जागेमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये बसतात.
बरोबर
आणि खायचं कसं आहे, जे काही आपण टाकू ते खाऊ शकतात.
बरोबर. हो हो
आणि शेळ्याला कसं आहे, हिरवंच लागतं, चांगलंच लागतं खायला.
हो.
यांचं तसं नाही, आपण जे काही टाकलं ते त्या खाऊन घेतात. त्याच्यामुळे आपण हे खरेदी केलं. आणि यात कसं आहे माहिती का, बंदिस्त कधी मेंढी पालन करायचं ते एक पिल्लू देणारी मेंढी परवडत नाही, त्याच्यामुळे 2 पिल्लू देणारी मेंढी परवडते.
बरोबर
मग आपण त्याच्यामुळं काही नारी सुवर्णाच्या मेंढ्या खरेदी केल्या, त्या 2-2 पिल्लं देतात.
बरोबर.
हा, आणि मेल पण आपला जे आहे तो नारी सुवर्णाचा आहे, कारण की त्यांना क्रॉस झाल्यानंतर जे पुढं काही समजा 50% 75% पिल्लं तर निर्माण होईल, तर ते त्यांच्यात थोडीफार असं गुणधर्म येईल की 2 पिल्लं देण्याची, त्याच्यामुळे आपण तो नारी सुवर्ण मेल खरेदी केला.
बरं. हो हो. ओके. हो हो हो. मेंढी ही मुक्त संचार पद्धतीने जनरली महाराष्ट्रामध्ये पाळली जाते. आता बंदिस्त खूप कमी प्रमाणात आहे. आता मेंढीला जर बंदिस्त केली तर काही अडचण?
मेंढीला आता सुरुवातीला मला तेच वाटलं होतं, म्हटलं बंदिस्त करायला काही प्रॉब्लेम येईल, पण तसं काही झालं नाही. आपण सुरुवातीला एक 7-8 मेंढ्या खरेदी केल्या, त्या बंदिस्त करून पाहिल्या, त्या सक्सेस झाल्या.
बर.
त्याच्यामुळे आपल्या त्या आता बंदिस्तच आहे.
ओके.
एखाद्या वेळेस बाहेर सोडल्या सोडतो, नाही तर सोडायचं काही तसं बाहेर काम पडत नाही.
बरं.
हा
आणि आफ्रिकन शेळीचा विषय घ्यायचा भाऊ, जसं आफ्रिकन शेळी म्हणजे कॉस्टली ब्रीड आहे ती ना.
हा हा हा
आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा एक भ्रम असतो की आफ्रिकन शेळी आपण जर घेतली बुवा तर मग इतकी माग्याची शेळी, तिची मार्केटिंग कशी करायची किंवा तिला विकायची कशी, हा प्रश्न बऱ्याचशा शेळी पालकांना उद्भवतो.
आता हा हा
तर मार्केटिंग तुम्ही कशी करायची बरं आफ्रिकन शेळी?
आता आफ्रिकन बोर शाळेचं कसं आहे, आपल्या सगळ्याचे कंपार्टमेंट बोर शाळेत होत्या.
बरं
तर मार्केटिंग करायचा विषय म्हणजे आपल्याकडे सोशल मीडियावर व्हॉट्सअप ग्रुप होते, फेसबुक ग्रुप, परत यूट्यूब चॅनल, याच्यावरती मुलाखती देऊन आपण शेतकऱ्यांना एक समजून सांगितलं आणि त्याच्यानुसार आपली मार्केटिंग झाली.
बरं. बरं.
आणि नवीन जर कोणी शेळीपालन करत असलं तर म्हणजे बोरमध्ये जर कोणी करत असलं तर त्याला विक्रीसाठी भरपूर प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यामुळे आपण सर्व सुरुवातीला जास्त न खरेदी करता एक दोन खरेदी करून त्याच्यापासून अनुभव घेऊन चालू करायला पाहिजे.
बरोबर. हां हां. आणि इंच चाऱ्याचं कसं आहे भाऊ, तुमचं दिवसाचं शेड्यूल कसं आहे, चाऱ्याचं नियोजन कसं असतं?
सकाळी आपण 7 वाजता यांना मुरघास टाकतो.
बरं
सकाळी 7 वाजता मुरघास, नंतर दुपारी एक 12-1 वाजता आपण त्यांना सुका चारा देतो.
बरं.
संध्याकाळी परत आपल्या शेतामध्ये हिरवं जे नेपियर असलं, मक्का असली हिरवी, ती देतो. 3 टाइम आपण त्यांना चारा टाकतो.
आणि मी म्हणजे असं ऐकलं पण आहे, आफ्रिकन बोर जी शेळी आहे ती म्हणजे तिची रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली असते आणि आजाराला खूप कमी बळत असते.
हा हा.
तरी सुद्धा तुम्ही ती शेळी आजारी पडू नये यासाठी तुम्ही काय म्हणजे अशी काय काय काळजी घेता जसं?
यांना काळजी घ्यायचं म्हणजे आपण लसीकरण वेळेवर करतो.
बरोबर.
हा, लसीकरण वेळेवर केल्यानंतर त्यांना काही जास्त असे प्रॉब्लेम येत नाही.
बरं.
हा, यांचं म्हणजे मूळ असं लसीकरण कधी केलं तरी काही प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही.
आणि आजार पडायला कसं आहे, आपण यांना काही बंदिस्त या बंदिस्तमध्ये जास्त काही आजार येत नाही, त्याच्यामुळं.
आता हा बोकड आहे भाऊ तुमच्याकडे, हा किती म्हणजे किती महिन्याचा आहे किंवा किती वर्षाचा आहे हा बोकड?
हा हा हा, मला तर वाटतं एक साधारण 1.5-2 वर्षाचा असेल.
अच्छा अच्छा.
हा, मग असं नाही आहेच.
हा, हा ब्रीडिंगसाठी ठेवलेला आहे का तुम्ही?
हा, ब्रिडिंगसाठी ठेवलेला आहे आपला फुलबर्ड मेल्या.
अच्छा, बरोबर.
हा,
आता वजन किती असेल भाऊ याचं?
याचं वजन कमीच आहे, 70-80 किलो असेल.
हा, म्हणजे तो ब्रीडिंगसाठी असल्या कारणाने त्याचं वजन कमी ठेवावं लागतं तुम्हाला ना?
हा, त्याच्यामुळे काही जास्त वजन नाही. हा हा
हा हा हा, बरोबर बरोबर. आता भाऊ तुम्ही म्हणजे तुमचं जसं शेती करता तुम्ही, त्यासोबत तुमचा एक डेअरीचा पण व्यवसाय आहे आणि त्यासोबत तुम्ही आता शेळीपालन सोबत कुक्कुटपालन करताय, तर तुमचा टाइम ऍडजस्ट होतो का?
हा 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 हा
जसं आता लोक म्हणता ना की शेळीपालनाला खूप वेळ द्यावा लागतो किंवा मेंढीपालना तर एकदम मुश्किलच आहे, म्हणजे शेतीला शेतीपूरक जोडधंदा तुम्ही जो शेळीपालनाचा किंवा मेंढीपालनाचा करताय, तर तुम्हाला वेळ पुरून जातो का?
हा हा.
तसं टाइम देता तुम्ही तर?
आता वेळ कसं आहे, सकाळी उठल्यानंतर कोणाला तर काहीच काम राहत नाही.
बरोबर.
सकाळी 1-2-3 घंटे काही काम राहत नाही. सकाळी 1 घंटा भरात आपण यांना चारा पण टाकून देतो.
हो हो हो
दुपार घरी येतो, दुपार लेंडी बिंडी झाडतो, परत दुपार चारा टाकतो आणि संध्याकाळी 3 टाइम चारा टाकायला म्हणजे मी घरी नसलो तरी आपल्या घरची मंडळी कोणी पण त्यांना 1-2 टप चारा टाकून देतात, एवढं काही चारा टाकणं मुश्किल नाही.
हो हो, बरोबर बरोबर.
हा
तर भाऊ तुम्ही असं काय सांगू इच्छिता जे लोक आहेत त्यांना, म्हणजे शेळीपालन करायचंय, मेंढीपालन करायचंय आणि ते म्हणजे त्यांच्या मनामध्ये असा कुठेतरी डर राहतो, आपण सुरू कशी करायची, म्हणजे सुरुवात कशी करायची बुवा, तर म्हणजे असं काय मेसेज देऊ शकता तुम्ही?
हा हा. सुरुवातीला म्हणजे बरेचसे शेळीपालक असे गावरानवाले, त्यांना कधी सांगितले याची किंमत तर ते म्हणतील का एवढी महाग किंमत नाहीयेच.
बरोबर.
हा, तर ते याची किंमत एवढी महाग कशामुळे ते आपण सांगू की याचं वजन वाढ जास्त आहे, त्याच्यामुळे किंमत महाग जास्त आहे.
बरोबर.
आणि आपण जिथं पारंपरिक शेळीपालन करतो जे गावरान फिरस्तीमध्ये, ते न करता आपण बंदिस्तमध्ये कधी केलं तर आपल्याला 100% असा फायदा होतो.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
आणि बंदिस्तमध्ये करायला आपल्याला गावरान परवडणार नाही, त्याच्यामुळे आपण एक वजन वाढणारी जात म्हणजे बोर ही बंदिस्त करायला काही हरकत नाही.
हो हो, बरोबर बरोबर.
हा, आणि कोणाचं कसं कोणाला टाइम नसतो, त्यासाठी एवढं काही यांना कष्ट करावं लागत नाही. जसे गाईला असे इतर वगैरे ठिकाणी करावं लागतं तसे काही कष्ट नाही आहे.
हो हो हो, बरोबर बरोबर
हा, एक थोडासा चारा टाकल्यानंतर त्यांचं भागून जातं आणि दिवसभर असं नाही का त्यांच्या जवळ बसावं म्हणून.
बरोबर बरोबर.
हा
म्हणजे एक नियोजन जर उत्तम राहिलं किंवा चाऱ्याचं टाइम टेबल व्यवस्थित राहिलं तर तुम्हाला एवढी काही अडचण होणार नाही इथे ना.
हा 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 ते
बरं, तर भाऊ तुमचा हा फार्म बघून किंवा तुमचे ॲनिमल बघून, तुमचं मॅनेजमेंट बघून खूप छान वाटलं.
हा,
तर भविष्यात अजून काय वाढवायचा काही विचार आहे भाऊ तुमचा?
वाढवायचं आता हे जे आहे ॲनिमल हेच आता पुढे वाढवत राहायचे.
बरोबर.
हा, जसं वाढून तसं इकडे परत दुसरीकडे परत शेडला जागा सोडलेली इकडे वाढवत राहायचं.
ओके, चालेल भाऊ, मस्त वाटलं तुमचा फार्म बघून आणि तुम्हालाही भेटून खूप छान वाटलं.
हा हा,
तर पुढील वाटचालीस तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद.
तर चला चला मित्रांनो, थांबू आपण इथं. जय शिवराय.